हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक भरतीविषयक दिनांक 12/3/2019 रोजीचं संपूर्ण अपडेट्स पाहणार आहोत आणि महत्त्वपूर्ण अशी माहिती समोर येत आहे आणि ही माहिती सर्व उमेदवारांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि उपयोगी आहे. जसं की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कोणत्याही प्रकारच्या मुलाखती होणार नाहीत, त्याचबरोबर बऱ्याच संस्था चालकांचा मुलाखत घेण्याला विरोध असल्यामुळे त्या संस्थेतही मुलाखत न घेता गुणवत्तेवरती आधारित निवड केली जाणार आहे. आणि अशा आणि महत्त्वाच्या बाबी आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ थोडीशी मोठी होईल, परंतु शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण आचारसंहिता कालावधीत सुद्धा शिक्षक भरतीची सर्व प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण येणार नसल्याचं खुद्द शिक्षण विभागाकडूनच सांगण्यात आलेलं आहे. त्या दृष्टीनं आपण महत्त्वपूर्ण अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया आता 12,000 शिक्षकांची भरती, राज्यात तब्बल 2,000 जागा वाढल्या, आचारसंहितेपूर्वी जाहिरात प्रसिद्ध. राज्यात पवित्र पोर्टलद्वारे होणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये तब्बल 2,000 जागांची वाढ करण्यात आली आहे. आता 12,001 जागावर भरती प्रक्रिया राबवली जाणार असून आचारसंहिता लागू होण्यापूर्वी या पदांची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आल्याने विना अडथळा ही प्रक्रिया राबवणे शक्य होणार असल्याची माहिती शिक्षण आयुक्त विशाल सोळंकी यांनी दिली आहे. राज्यात गेली काही वर्ष शिक्षक भरतीची प्रक्रिया राबवण्यात आली नसल्याने भरतीसाठी इच्छुकांची संख्या मोठी आहे. राज्य सरकारने सुरुवातीला 10,001 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्याची घोषणा करत पवित्र संकेतस्थळावर जाहिरात प्रसिद्ध केली. आचारसंहितेपूर्वी भरती प्रक्रिया राबवण्याचे सरकारकडून सांगण्यात आले होते, परंतु उमेदवारांच्या तुलनेत जागांची संख्या कमी असल्याने नाराजीचे वातावरण निर्माण होते. त्यामुळे शिक्षण विभागाने जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जागा वाढवण्यासाठी बिंदुनामावली अद्ययावत करण्याचे काम सुरू ठेवले. त्यामुळे काही खाजगी संस्थांतील जागाही उपलब्ध झाल्या. आता 12,001 जागावर भरती प्रक्रिया राबवली जाईल. सोळंकी म्हणाले की पोर्टलवर बिंदुनामावली अद्ययावत करणे तसेच उमेदवारांना अर्जातील माहिती अद्ययावत करण्याची संधी सोमवारपासून एक आठवडा दिली आहे. दरम्यानच्या काळात सॉफ्टवेअर अद्ययावत करण्यात येणार आहे. तसेच पवित्र पोर्टलसाठी आणखी एक सर्व्हर उपलब्ध करून देण्यात आला आहे. त्यामुळे एकाच वेळी 1,21,000 उमेदवारांना पोर्टलवर आवश्यक ते काम करण्यास कोणतीही अडचण येणार नाही.
उमेदवारांना संस्थांच्या प्राधान्यक्रमासाठी साधारणतः 2 आठवडे वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर त्यांच्या लॉग इनवर शैक्षणिक अर्हता, प्रवर्ग आणि मेरिटच्या आधारे राज्यातील ज्या शाळांसाठी ते पात्र असतील त्या शाळांची यादी उमेदवारांना दिसणार आहे. त्यानुसार उमेदवार विविध संस्थांसाठी अर्ज करू शकतील. आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर शिक्षक भरतीचा निकाल जाहीर करण्यापूर्वी निवडणूक आयोगाकडे शिक्षक भरती संदर्भातील माहिती देऊन त्यांचे निकालासंदर्भात मार्गदर्शन घेणार असल्याचे सोळंके यांनी स्पष्ट केले. खाजगी संस्थांमधील मुलाखती टाळण्याचा प्रयत्न. राज्यात खाजगी संस्थांमध्ये एका जागेसाठी 10 उमेदवार मुलाखतीसाठी पाठवण्यात येणार आहेत. तसेच एका उमेदवाराला किमान 10 संस्थांमध्ये मुलाखतीसाठी जाण्याची संधी मिळणार आहे. परंतु राज्यातील अनेक खाजगी संस्थांना मुलाखती घेण्याची इच्छा नाही, अशा संस्थांना मुलाखती टाळून गुणवत्ताधारक उमेदवार निवडण्यासाठी विनंती करणार असल्याचे सोळंके यांनी स्पष्ट केले. पवित्र पोर्टलवरती सर्व पदांच्या जाहिराती, शिक्षक भरतीच्या अनेक जाहिराती वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध करण्यात आल्या नाहीत, परंतु पवित्र पोर्टलवरती सर्व 12,001 जागांच्या जाहिराती प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या सर्व जाहिराती शिक्षक भरतीसाठी इच्छुक उमेदवारांना दिसणार आहेत. आता या सर्व बातमीमध्ये एकंदरीत महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी आढावा स्वरूपात पाहूया. पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे राज्यात होणारी शिक्षक भरतीची प्रक्रिया 12,001 पदावरती होणार आहे आणि आता ह्या प्रक्रियेमध्ये आचारसंहितेचा कोणताही अडथळा येणार नाही. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट येत होत्या की सर आता आचारसंहिता लागू झालेली आहे, त्यामुळे भरती प्रक्रिया अजून लांबणीवरती पडणार. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ह्या भरती प्रक्रियेची जाहिरात आचारसंहिता लागू होण्यापूर्वी प्रसिद्ध झाल्यामुळे या भरती प्रक्रियेमध्ये कोणत्याही प्रकारचा अडथळा आचारसंहितेचा येणार नाही अशी माहिती खुद्द शिक्षण आयुक्तांनीच दिलेली आहे. यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की या ठिकाणी पूर्वी जाहिरात तुम्हाला माहीतच आहे 10,001 पदांसाठी प्रसिद्ध केलेली होती आणि त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांची नाराजी किंवा आंदोलनं मोर्चे लक्षात घेता, निवेदनं लक्षात घेता पुन्हा 2,000 जागांची वाढ करून 12,001 जागांची वाढ या पवित्र पोर्टलवरती झालेली आहे. म्हणजेच एकंदरीत 2,000ची वाढ झालेली आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा तो असा की या ठिकाणी खाजगी संस्थेतील ज्या काही जागा आहेत उपलब्ध, या उपलब्ध जागावरती सुद्धा ही भरती प्रक्रिया केली जाणार आहे. आणि या कालावधीमध्ये आत्ता पवित्र पोर्टलवरती एक आठवडा उमेदवारांना दुरुस्तीची संधी दिलेली आहे आणि या कालावधीमध्ये सर्व्हरचं काम अतिशय वेगानं सुरू आहे आणि त्यासाठी दुसरा एक खाजगी सर्व्हरसुद्धा उपलब्ध करून घेतलेला आहे, जेणेकरून भविष्यात या सर्व्हरवरती किती उमेदवारांनी लॉग इन केलं तर उमेदवारांना सर्व्हरविषयी कोणत्याही अडचणी जशा की फॉर्म भरत असताना आल्या त्या पद्धतीच्या येऊ नयेत.
त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संस्थांना प्राधान्यक्रम देण्यासाठी तुम्हाला 2 आठवडे वाट पाहावी लागणार आहे आणि काही खाजगी संस्था मात्र मुलाखती घेण्याच्या पावित्र्यात नाही आहेत. जसं की तुम्हाला माहीतच असेल, बऱ्याचशा संस्था आहेत की ज्या संस्था मुलाखती घेण्याच्या विरोधात आहेत, अशा संस्थेची थेट गुणवत्तेच्या आधारे उमेदवारांची निवड केली जाणार आहे आणि त्यासाठी खुद्द शिक्षण आयुक्तच आग्रही असणार आहेत. त्यामुळे उमेदवारांची निवड गुणवत्तेच्या आधारेच त्या संस्थेमध्ये होईल अशी आशावादसुद्धा बाळगायला काही हरकत नाही. पवित्र पोर्टलवर सर्व पदांच्या जाहिराती, वर्तमानपत्रामध्ये विविध जिल्हानिहाय जाहिराती प्रसिद्ध झाल्या आणि या प्रसिद्ध होत असताना सर्वच जाहिराती प्रसिद्ध झाल्या असं म्हणता येणार नाही किंवा सर्वच उमेदवारांना सर्व जाहिराती पाहायला मिळतील असंही नाही. त्यामुळे पवित्र पोर्टलवरती सर्वच्या सर्व जाहिराती उपलब्ध होणार आहेत आणि ह्या केवळ उपलब्धच नव्हे तर त्या जाहिराती संवर्गनिहाय, विषयनिहाय आणि पात्रतेनुसार प्रत्येक उमेदवाराला उपलब्ध होणार आहेत. उदाहरणच घ्यायचं झालं तर समजा मी OBC कॅटेगरीचा कॅन्डिडेट असून OBC कॅटेगरीमध्ये प्रकल्पग्रस्त असेल तर मला OBC कॅटेगरीमध्ये येणाऱ्या प्रकल्पग्रस्तच्या सर्व संस्थांच्या जागा असतील, जिल्हा परिषद असतील, महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, यांच्या सर्व जागा एकाच वेळेस दिसणार आहेत. त्याचबरोबर माझा विषय समजा ग्रॅज्युएटचा मॅथ्स आणि सायन्स असेल तर त्यासाठी असणाऱ्या जागासुद्धा स्पेसिफाईड दिसणार आहेत. त्याचबरोबर लक्षात ठेवा, समांतर आरक्षणामधील उमेदवारांना त्यांच्याच प्रवर्गातील सर्वसाधारण कॅटेगरीमध्ये सुद्धा ॲप्लाय करता येणार आहे, त्यासुद्धा जागा या ठिकाणी दिसणार आहेत. आता राहिली दुसरी महत्त्वाची सूचना, अजून एक बातमी आहे, त्या बातमीच्या आधारे आपण पाहूया. या ठिकाणी दुसरी एक बातमी आहे, ती बातमी पाहूया आणि नंतर या बातमीचा आढावा घेऊया. शिक्षक भरतीत जागा वाढल्या. राज्यभर सध्या चर्चेचा विषय बनलेल्या शिक्षक भरतीत आता आणखी 2000 जागांची भर पडली आहे. त्यामुळे राज्यात आता शिक्षकांच्या 10,000ऐवजी 12,001 जागा भरल्या जाणार आहेत. त्याची जाहिरात आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच प्रसिद्ध झाल्याने कोणत्याही अडथळ्याशिवाय ही प्रक्रिया पार पाडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात गेल्या 9 वर्षापासून शिक्षक भरतीची प्रक्रिया झालेली नाही. त्या तुलनेत पात्रताधारकांची संख्या मोठी आहे. शिक्षक भरतीसाठी पात्रताधारकांनी राज्यभर आंदोलने केली, तसेच कोर्टातही धाव घेतली होती. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सुरुवातीला 10,001 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्याची घोषणा करत त्यासंदर्भातील जाहिराती पवित्र वेबसाईटवर प्रसिद्ध केली. आचारसंहितेपूर्वी भरती प्रक्रिया राबवण्याचे सरकारकडून सांगण्यात आले होते. मात्र उमेदवारांच्या तुलनेत जागांची संख्या तोकडी असल्याने उमेदवारांमध्ये तीव्र नाराजी होती. या नाराजीची दखल घेत शिक्षण विभागाने जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर जागा वाढवण्यासाठी बिंदू नामावली अद्ययावत करण्याचे काम सुरू ठेवले. या कामादरम्यान खाजगी संस्थांमधील रिक्त पदांचा तपशीलही उघड झाला. या जागाही भरती प्रक्रियेत समाविष्ट करण्याचा निर्णय शिक्षण विभागाने घेतला. त्यामुळे शिक्षक भरतीमध्ये अतिरिक्त 2000 जागांची भर पडली आहे. शिक्षक भरती प्रक्रियेतील जागांमध्ये वाढ करण्याचा निर्णय स्वागतार्ह आहे. इंग्रजी माध्यमातील जागांसाठी उमेदवारांचे पहिली ते 12वीपर्यंतचे शिक्षण इंग्रजीत झाले असण्याची पूर्व अट घातल्याने तसे उमेदवार मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे या जाचक अटीतून सवलत मिळणे आवश्यक आहे. पुढील टप्प्यातील भरती प्रक्रियेसाठी शिक्षण विभागाचे आत्ताच प्रतीक्षा यादी तयार करावी, असे DTEd B.Ed student असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष मगर यांनी सांगितले. सध्याच्या भरती प्रक्रियेत 2000 जागा वाढवतानाच या प्रक्रियेत 16 जिल्ह्यांची कपात केली आहे. सुरुवातीपासून योग्य बिंदू नामावली ठेवली असती तर स्थानिक स्वराज्य संस्थांतील मुख्याध्यापक पदोन्नती वेळेवर होऊन पदांची संख्या 10,000 वाढली असती, असे पात्रताधारक विठ्ठल सरगर यांनी सांगितले. अशी ही बातमी आहे आणि या बातमीवरून आपल्या लक्षात येतं की पदोन्नती असेल किंवा इतर जवळपास 16 जिल्ह्यांची जिल्हा परिषदेच्या ज्या जागा आहेत या जागा पूर्णच्या पूर्ण अजून आलेल्या नाहीत, ही सुद्धा माहिती समोर येत आहे. म्हणजेच टप्पा क्रमांक 2 आता लवकरात लवकर राबवणं गरजेचं आहे. मात्र टप्पा क्रमांक 2 राबवण्याऐवजी या उमेदवारांचे असे मत आहे की प्रतीक्षा यादी लावावी आणि या प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांची पुढील जाहिरात आल्यानंतर या जाहिरातीमध्ये निवड केली जावी, अशी सुद्धा मागणी आहे. यासाठी प्रशासन कोणती भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायलाही विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.